मला वाटत नाही की जातीविरोध देश निर्माण होण्यासाठी आर एस एसने पहिली भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी सरसंघचालक जे आहे ब्राह्मण नसले पाहिजे, अदर कास्ट आणि शेड्यूल कास्टची असले पाहिजे.
नाही नाही घेतलेली आहे ना.
कधी घेतली?
तुम्ही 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 वाचायला
आर एस एसचे सरसंघचालक किती कि, किती शेड्यूल कास्टचे झाले हे सांगा.
नाही नाही बघा, शेड्यूल कास्टचे झाले
तिथं तर तिथं तर तिथं तर आरक्षणाचं ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट आरक्षण आर एस एसचं आहे.
नाही, सर्वच ब्राह्मण नाही आहे तिथे संघामध्ये.
नाही नाही, सरसंघचालक सरसंघचालक किती शेड्यूल कास्ट झाले, किती ओबीसी झाले याच्याबद्दल तिथं तुम्हाला वाटतं नाही की आर एस एस जे स्वतःला लोकांना हिंदुत्व सांगतं, हिंदू राष्ट्र निर्माण करण्याची गोष्ट करतं, देशप्रेम निर्माण करण्याची गोष्ट करतं, त्यांनी आपले सरसंघचालक एक ब्रा अब्राह्मण ठेवले पाहिजे.
नाही, आता होतील ना, होतील ना, वाट बघूया कधी.
कधी?
आता जेव्हा निर्णय निर्णय घ्यायचा राहतो
जवळपास एकशे शंभर वर्षाचा कालखंड झाला, आतापर्यंत झालेलं नाही.
होतील ना. अजून काही जग संपलं आहे का? सूर्य पुरते नाही,
म्हणजे शंभर वर्षाचा कार्यकाळ कार्यकाळ आपल्याला वाटत नाही की झाले पाहिजे होते म्हणून?
होतील ना नंतर, होतील ना, होतील ना, वाट बघा ना.
होतील. राहुल गांधी यांनी अमेरिकेत एक स्टेटमेंट दिलं की योग्य वेळ आली तेव्हा आम्ही आरक्षण संपवू, मात्र ते परिस्थिती सध्या देशात नाही आहे. त्या विरोधात जे आहे भाजप आज नागपुरात आंदोलन करत आहे, पुतळासुद्धा जाळण्यात आला आहे. आपल्यासोबत माजी आमदार माने साहेब आहेत. माने साहेब, काय सांगणार, राहुल गांधींनी स्टेटमेंट दिलं आहे की योग्य परिस्थिती आली तर आरक्षण संपवू?
वास्तविक पाहता योग्य परिस्थिती ते केव्हाही आणू शकतात आणि आरक्षण संपवणे हे त्यांच्या मनातच आहे आणि हे जे आहे त्यांच्या पोटातलं जे खरी बाब आहे ती त्यांच्या ओठावर अमेरिकेत आलेली आहे. बा देशात मात्र ते संविधानच्या समर्थक आहेत, संविधानाचे रक्षण करते आहेत, आरक्षणाचे रक्षण करते आहेत असं हे सांगतात, परंतु हे त्यांचं मतदान घेण्याच्यासाठी खोटे नॅरेटिव्ह पसरून हे करत असतात. मतदान घेतल्यानंतर जेव्हा त्यांची संतुष्टी होते त्यानंतर हे यू टर्न होतात आहे. एवढं निश्चित
तुम्हाला वाटतं की काँग्रेस आरक्षण संपवण्याच्या मागे आहे आणि राहुल गांधी यांनी स्टेटमेंट जे आहे ते त्या दृष्टीने बघितलं पाहिजे?
निश्चितपणे निश्चितपणे जर काँग्रेसची जर या देशामध्ये समजा खोटे नॅरेटिव्ह सेट करून जर सत्ता आली ना तर हे लवकरात लवकर आरक्षण संपवतील आणि तसा ते निर्णय घेतील. म्हणून अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीच्या नागरिकांनी सतर्क राहिलं पाहिजे की आपण ज्यांना आरक्षणाचे म्हणजे आरक्षणाचे रख रखवाले म्हणतो, रक्षण करते म्हणतो, त्या आरक्षणाचे रखवाले नाही आहेत आणि रक्षण करते सुद्धा नाही आहेत.
रखवाले म्हणतो हा,
त्यांच्या खोट्या भूलतापांना बळी पडण्याचं काम जे आहे अनुसूचित जाती जमाती आणि सोबतच ओबीसीच्या लोकांनी हे लक्षात ठेवा.
तर योग्य परिस्थिती आली तर आरक्षण संपवू म्हणजे हा आर आरक्षण विरोधी भूमिका काँग्रेसची आहे, बरोबर? मोहन भागवत दोन हजार पंधरामध्ये म्हणतात की आम्ही आरक्षणाची समीक्षा करू, तर ह्या स्टेटमेंटला आम्ही कसं बघताय?
बघा, आरक्षणाची समीक्षा करणे की आरक्षणाचे फायदे कुठपर्यंत कुणाला मिळालेले आहे हे पाहणं काही चुकीचं नाही आहे, परंतु
ते असे म्हणतात की पर्याय आरक्षण हा नेहमीसाठी पर्याय राहू शकत नाही.
नाही, नेहमीसाठी कोण म्हणतं आरक्षण पर्याय राहणार आहे? बाबासाहेबांनी म्हटलेलं नव्हतं. हां, जोपर्यंत इक्वॅलिटी जे स्टेटस येत नाही तोपर्यंत हे कर समीक्षा आणि सर्व सर्वे करणे हे कामच आहे की आरक्षणाचे खरे फायदे झाले. परंतु आमच्या मते अजूनही जी इक्वॅलिटी यायला पाहिजे ती अजून आलेली नाही आहे. आरक्षणाची गरज आहे, अजून काही दशकं ती गरज आहे, म्हणजे चार पाच दशकं ती आरक्षणाची गरज आहे. ज्या जोपर्यंत खालचा जो खेड्यातील माझा गरीब आदिवासी आहे, अनुसूचित जातीवाला आहे, ओबीसी आहे, जोपर्यंत त्याचा स्टेटस वाढत नाही, त्याचं पर कॅपिटा इन्कम वाढत नाही आणि ते सर्व जी घरं आहेत आजही गावकुसाबाहेरची आमची अनुसूचित जाती जमातीची घरं अशीच मागासलेली आहे जे सत्तर वर्षापूर्वी होती आहे. तर त्या लोकांना आरक्षणाचा फायदा जोपर्यंत पोहोचून त्यांचा दर्जा वाढत नाही तोपर्यंत आरक्षण खतम संपवण्याचा
तर राहुल गांधींनी कुठे असं म्हटलंय, राहुल गांधींनी असं कुठे म्हटलंय? तेही म्हणतात की दलितांची स्थिती काय आहे, आदिवासींची स्थिती काय आहे, ओबीसीची स्थिती काय आहे, जे दोनशे लोक मोठे लोक आहेत त्यात एकही ओबीसी ओबीसी दिसत नाही, एस सी दिसत नाही. तेही या गोष्टीवर बोलत आहेत की यांची जेव्हा स्थिती बदलेल तेव्हा आम्ही विचार करू की आरक्षण बदलवू. असं त्यांना डायरेक्ट स्टेटमेंट नाही की आम्ही आल्याबरोबर आरक्षण बदलवू.
नाही. त्यांना त्यांना लवकर ही स्थिती बदलवायची आहे, खोटे सर्वे करून आरक्षण लवकर खतम करायचं आहे. कारण ते आज बोलत आहेत ना, त्यांनी हे बोलायला पाहिजे होतं की आम्ही योग्य स्थिती आहे. त्यांनी हे बोलायला पाहिजे अजून भारत देशामध्ये योग्य स्थिती निर्माण झालेली नाही आहे, म्हणून काही काळपर्यंत आम्ही
तर ते बोलले ना, हे स्टेटमेंट बोलले ना, स्टेट बोलले की ते सध्या स्थिती नाही आहे आणि जेव्हा ही स्थिती येईल तेव्हा आम्ही आरक्षण बदलवू.
हां
स्टेटमेंट तेच आहे त्यांचा.
पण ते हे एवढी घाई करायची काय गरज आहे? हां, ते म्हणजे मी तर म्हणतो राहुल गांधी जिवंत असेपर्यंत अजूनही ती काही परिस्थिती येणार नाही. इवन त्याचं लग्न झालं आणि त्याचे मुलगाही झाला तर त्याचा मुलगा पूर्ण मॅच्युअर होईपर्यंतही ती स्थिती येणार नाही, अशी भारत देशातली आजची स्थिती आहे. मग त्यांनी आता वक्तव्य करण्याची काय गरज आहे?
बरं, आरक्षणची प प्रमुख भूमिका जी आहे वर्णव्यवस्था बाबासाहेबांनी जी दिली की वर्णव्यवस्था, छुआछूत आणि जे मागासले पण होते त्यांच्यापासून दूर होण्यापासून जे आहे ते स्थिती बाबासाहेबांनी केली होती. भारतात वर्णव्यवस्था संपली का? एक तर पहिली गोष्ट आहे की ते संपली नाही. आर एस एस आपल्या स्टेटमेंट देते की आरक्षणामुळे वर्णव्यवस्था किंवा हिंदूमध्ये विभाजन होत आहे. त्यांचं स्टेटमेंट तुम्ही कशा पद्धतीने बघताय की जेव्हा आर एस एस म्हणते की आरक्षणामुळे हिंदू जे आहे विभाजित झालेलं आहे, हे स्टेटमेंट कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
हे या स्टेटमेंटला काही आधार नाही. आरक्षणामुळे हिंदू विभाजित झालेला नाही. आरक्षण घेत, आरक्षणाचा लाभ घेत तो हिंदूच आहे ना. तुम्ही बघा ह्या आरक्षणाच्या सर्व श्रेणीमध्ये अनुसूचित जातीचं आरक्षणमध्ये की नाही फक्त एकोणसाठ जातींपैकी एक महार कम्युनिटी आणि बौद्ध कम्युनिटी अशी आहे की तीच आंबेडकरवादी आहे. बाकी तर त्या एकोणसाठ जातीमध्ये सर्व हिंदूच आहे, ओबीसी सर्व हिंदूच आहेत, एस एन टी सर्व हिंदूच आहेत, एस टी सर्व हिंदूच आहे. तर हिंदू कुठे विभाजित झालेला आहे?
मग हे आर एस एसचं स्टेटमेंट हा हिंदू विरोधी झाला नाही एका प्रकारे, त्याला आधारात नाही.
नाही, त्याला आधार नाही, त्याला आधार नाही, त्याला आधारच नाही आहे.
त्याला काय म्हणाल तुम्ही या स्टेटमेंटला जे हिंदू आर एस एस बोलतात ते?
नाही, ते ज जी स्थिती जी स्थिती होती ती आजही आहे आणि आरक्षणाचा फायदा त्यांना पाहिजेच आहे.
हां हां आणि आर एस एस नेहमी आपली भूमिका जी आरक्ष आरक्षणाविरोधी ठेवते, जेव्हा लागू झाला तेव्हाही त्यांनी विरोध केला, हिंदू कोड बिलाचाही आर एस एस विरोध करतो, त्या गोष्टीवर स्टेटमेंट म्हणजे भाजप करताना दिसत नाही.
हां, आणि त्यांना आरक्षणाचा
आणि जेव्हा आरक्षणाची भूमिका राहुल गांधीला चुकीच्या पद्धतीने कोट करण्या पद्धतीने आंदोलन सुरू होत आहे. हे जे बोलले योग्य स्थिती येईल ते आम्ही आरक्षण बदलू, आता तुम्ही म्हणताय की हे योग्य स्थिती आणतील, कसे आणतील?
नाही म्हणजे खोटी आणू शकतात ना, खोटे सर्वे होऊ शकतात, आली म्हणून सांगू शकतात ना. पॉलिटिशियन्स जे राहतात ना ते काही म्हणजे करू शकतात, म्हणून याला बळी पडायचं नाही. पहा, संविधानाच्याही संदर्भामध्ये बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ना, त्यांनी संविधाना जेव्हा जेव्हा बदलवलेले आहेत त्यांनी त्या संविधानाची पायमल्ली केलेली आहे. आणि आरक्षणाच्याही संदर्भामध्ये ते कधीही काही करू शकतात. आज संविधान सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला, कशा A B C D I वर्गीकरणाचा निर्णय दिला, क्रिमी लेअरचा निर्णय दिलेला, सर्वात पहिले कुठे लागू झाला हो? तो आंध्र प्रदेश, कर्नाटका, तेलंगणामध्ये या आणि तेलुगू आणि तामिळनाडूमध्ये लागू झालेला आहे. याचा अर्थ हे त्यांच्या पोटातच आहे ना की आरक्षण धीरे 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 प्लान, आणि महाराष्ट्रात वेगळं बोलतात, महाराष्ट्रात वेगळं बोलतात.
पण आपण इथं आपली भूमिका क्लिअर नाही, आपण इथं वर्गीकरणासंदर्भात भूमिका क्लिअर केली नाही. आपण म्हणताय क्रिमिनल लागू लावणार नाही, वर्गीकरणाबद्दल आपली भूमिका स्पष्ट नाही आहे.
नाही, आमची भूमिका स्पष्ट आहे,
काय अध्यादेश काढणार आहे का या गोष्टीसाठी?
काही नाही, प्रश्नच नाही.
हां,
माननीय पंतप्रधान महोदयांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला तो आम्ही लागू करणार नाही.
क्रिमिनलबद्दल बोलले ते, वर्गीकरणाबद्दल बोलले नाही.
नाही, वर्गीकरणाबद्दलही त्यांचं म्हणजे सुप्रीम कोर्टाचा होल निर्णयच ना, त्याच्यामध्ये काय त्याला ए बी सी वेगळं करून काय बोलणार आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो आलेला आहे तो आम्ही लागू करणार नाही, त्याच्यामध्ये क्रिमिनल आणि वर्गीकरण नाही आलेलं आहे.
अमिटमेंट होईल याचा अर्थ की वर्गीक भाजप जे अमिटमेंट करेल संविधानामध्ये की हा लागू झाला नाही पाहिजे.
हो, होऊ शकते, हो होऊ शकते ना, अध्यादेश आणतील, हां, अध्यादेशाला चॅलेंज झालं तर नंतर बघू.
अच्छा, हां, भाजपने भाजपवर नेहमी टीका होत असते की ती भाजप आहे संविधान विरोधी आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर भाजपची ही भूमिका योग्य आहे की तुम्ही जे बोलले क्रिमिनल प्रधानमंत्रींनी त्यांच्याशी काही एस सी एस सी लोकांशी भेट घेतली, पण भाजपवर नेहमी संविधान विरोधी भूमिका लाव लावण्यात येते. लोकसभेच्या आधी आपण बघितले तीन चार आपले नेते, मग ते खडगेजी असो, मग ते हेडगेजी असो किंवा ज्योती मिर्धाजी असो, यांनी जे स्टेटमेंट दिलं ते त्याचा पूर्ण विरोध आपला गेला लोकसभेत, आपण ते सर्व चित्र बघितलं. तर असे जे स्टेटमेंट येतात, तुम्ही स्वतः अनुसूचित जातीमधून येतात, आपल्यासारख्या नेत्यांवर काय असर पडतो या सगळ्या गोष्टीचा?
पहा, काही एवढ्या मोठ्या सागरामध्ये एखादा थेंब जो असतो ना तो दूषित असतो, आणि असे थेंब जे आहे ना एवढ्या मोठ्या पार्टीमध्ये की नाही काही दूषित थेंब आहेत आणि त्यांची पनिशमेंट त्यांना भेटलेली आहे. मग ते हेगडे जे असोत किंवा आरक्षणाच्या आणि संविधानाच्या विरोधात बोलणारे लोक असो, पक्षांनी त्यांना त्यांची जागा स्पष्टपणे दाखवून दिलेली आहे. आणि याच्यानंतरचे बाकी आता कुणी जे असतील ना ते व्यवस्थित संविधान आणि आरक्षणाचा जे विषय येईल अत्यंत विचारपूर्वकच ते बोलतात. आणि आरक्ष स भारतीय जनता पार्टी संविधान विरोधी आहे, आरक्षण विरोधी आहे, हे काँग्रेसनं पेटलेलं षडयंत्र आहे. त्यांच्याजवळ विषय काय आहे? तो विकासाचे विषय आहेत का? त्यांच्याकडे सरळ सोपे विषय आहे, एक तर हिंदू मुस्लिम आणि दुसरा आरक्षण संविधान. त्याच्या पलीकडे काँग्रेसकडे आहे काय?
पण आर आरक्षण कधीपर्यंत पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की माझ्या खेड्यातला राहणारा शेवटचा अनुसूचित जाती जमाती ओबीसी वर्गाचा माणूस, त्याचा दर्जा इक्वल झाला असेल, त्याचा अन्न पाण्याचे प्रश्न, राहण्याचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न जोपर्यंत सुटलेले असतील त्यावेळेस मी समजेल की ठीक आहे बाबा आम्ही. आणि एक क्षण येईल साहेब, हे आरक्षण सरकार काय बंद करतील हो, अनुसूचित जाती जमातीचे आणि ओबीसी समाजाचे आता बस झालं, आम्हाला तुमचं आरक्षण नको. आता मुलं बोलायला लागलेली आहेत. अनुसूचित जातीच्या कॉलममध्ये अनुसूचित जाती एस सी लिहिणं अपमान समजतात मुलं, नवीन मुलं, की why should we write schedule caste in the column of the caste. हां, हे मुलं आता तयार होऊन राहिलेले आहेत आणि एक दिवस येणार आहे की आरक्षणाचे जे लाभार्थी आहे, जेव्हा ते त्यांना स्टेटस पाहिजे आहे, अनुसूचित जातीचा दर्जा म्हणून जे शाळा कॉलेजमध्ये आणि ऑफिसेसमध्ये हिनवल्या जातं आणि अपमानित करण्यात जातं, आता अपमानानं जगण्याची इच्छा अजिबात कोणाला राहणार नाही आहे. यानंतर तर अरे आरक्षणाचं आमचं पोट भरल्यावर आम्हीच आरक्षणाला लात मारणार आहोत.
बरं, जातीविरहित जातीविरहित देश करण्यासाठी भाजप काय करताय काय करताय भाजप?
जे झाला पाहिजे, झालं पाहिजे, जातीविरहित देश झालाच पाहिजे, हे भाजपचं स्टेटमेंट आहे. आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की सर्व ज्या ॲनिहिलेशन ऑफ the caste, हा देश जर जास्त दिवसपर्यंत आपल्याला टिकवायचा असेल, स्वातंत्र्य एक अखंडता हे जर आपल्याला टिकवायची असेल तर जातीविरहित भारत देश निर्माण होणे ही काळाची गरज आहे आणि भारतीय जनता पक्ष त्याच्या बाजूने आहे.
तुम्हाला वाटत नाही की जातीविरहित देश निर्माण होण्यासाठी आर एस एसने पहिली भूमिका घेतली पाहिजे, त्यांनी सरसंचालक जे आहे ब्राह्मण नसले पाहिजे, अदर कास्ट आणि शेड्यूल कास्टची असले पाहिजे?
नाही नाही, घेतलेली आहे ना.
कधी घेतली?
तुम्ही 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 वाचायला
आर एस एसचे सरसंघचालक किती किती शेड्यूल कास्टचे झाले हे सांगा.
नाही नाही बघा, शेड्यूल कास्टचे झाले
तिथं तर तिथं तर तिथं तर आरक्षणाचं ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट आरक्षण आर एस एसचं आहे.
नाही, नाही सर्वच ब्राह्मण नाही आहे तिथे संघामध्ये.
नाही नाही, सरसंघचालक सरसंघचालक किती शेड्यूल कास्ट झाले, किती ओबीसी झाले याच्याबद्दल तिथं तुम्हाला वाटतं ना की आर एस एस जे स्वतःला लोकांना हिंदुत्व सांगतं, हिंदू राष्ट्र निर्माण करण्याची गोष्ट करतं, देशप्रेम निर्माण करण्याची गोष्ट करतं, त्यांनी आपले सरसंघचालक एक ब्रा अब्राह्मण ठेवले पाहिजे.
नाही आता होतील ना, होतील ना, वाट बघूया कधी आता जेव्हा निर्णय निर्णय घ्यायचा राहतो
कधी? जवळपास एकशे शंभर वर्षाचा कालखंड झाला, आतापर्यंत झालेला नाही.
होतील ना. अजून काही जग संपलं आहे का? सूर्य पुरते नाही,
म्हणजे शंभर वर्षाचा कार्यकाळ कार्यकाळ आपल्याला वाटत नाही की झाले पाहिजे होते म्हणून?
होतील ना नंतर, होतील ना, होतील ना, वाट बघा ना.
होतील. हां,
हां, शा आणि धीर ठेवा बस,
म्हणजे आरक्षण संप म्हणजे आरक्षण जेव्हा संपन तेव्हा हे लोक बीजेपी म्हणजे होऊ शकते.
होतील ना, हां होतील ना, हां शंभर टक्के.
आशा आशावादी आहे तुम्ही या गोष्टीसाठी. ठीक.
हां.